सोहमला घावणं करायला शिकवते थोडंसं. गुड मॉर्निंग एव्हरीवन, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे छान असाल. सोहम दररोज जिमला जातोय, मग त्याला तो जिमला जाऊन आल्यानंतर मी त्याला थोडंसं वॉकिंगला घेऊन जाते. तर आज त्याला मी त्याच्यासोबत वॉकिंगला गेले, ते जवळपासच गेलो होतो, कारण तो आला आणि बोलला तू जाते का एकटी? म्हटलं नाही, चल तू पण सोबत. मग आलो आहोत, थोडंसं एक चार पाच राऊंड मारतो. इथे छान असं ग्राउंड आहे आणि इथं हॉकी पण खेळ खेळतायत बघा मुलं. आणि ग्राउंडमध्ये चिखल नाही आहे, आम्ही ज्या मोठ्या ग्राउंडला जातो ना तिकडं चिखल आहे, त्यामुळे तिकडं गेलेलं नाही. सोहम आमचं चालतोय बरोबर, मला पाठीमागून पळायला लागलं. डॉलू आणि सोहम ह्या दोघांच्या बरोबर चालायचं म्हणजे की नाही मला नेहमी पळायला लागतंय. साहेब पण आमचे फास्ट चालतात, मला इतकं जमत नाही, तेवढी एनर्जी नसते आजकाल, त्यामुळं माझी लेवल जेवढी आहे तेवढं मी चालते इथं. आणि छान असं इथं दिसलं की आपले जिम आहे ना, जिमचं थोडंफार सामान होतं, पण मला वाटतं बऱ्यापैकी खराब होतं इथं. आणि हे जे पायाचं हे करतात ना एक्सरसाइज, म्हणजे असं वॉकिंगचं, ते अजिबात चांगलं चालत नव्हतं, खराब होतं.
तेच सांगायला लागलोय.
म्हटलं थोडंसं इथं करावं तर बऱ्यापैकी खराब होतं आणि थोडंफार चालत होतं तसं. असं तर पब्लिक यूजमध्ये असते, त्याच्यामुळं कसंही होतं, त्याला एकदा खराब झालं की ते कोणी बघत नाहीत. वरम पण करायचं आहे, सोम करायला कर की.
कर कर, तुला सांगायला लागलोय.
असं तर अंबरनाथ आल्यानंतर माझी रोजची एक्सरसाइज असते, पण इथं थोडंसं एक्सरसाइज नाही करत आहे मी घरी. म्हटलं सोमला इथं चल थोडा वेळ करते, आणि छान वाटलं करून, बरं वाटलं, खूप दिवसांनी केलं. आम्ही आलेलो आहोत आणि आता ब्रेकफास्ट करायची वेळ आहे. थोडा वेळ बसून झालं, रेस्ट बेस्ट करून झालेलं आहे. आणि काय आता नाश्ता करायचा, नाश्त्यासाठी काय वेगळं नाही आहे. वेगळं म्हणजे काल जे इडलीचं पीठ ठेवलं होतं मी त्यांच्या फ्रीजमध्ये ठेवलं होतं, जे घरमालक आहेत ना त्यांच्या, त्याच्याच आता मस्त असे डोसे बनवते. आणि आणि काय अजून सगळे ड्रायफ्रूट्स भिजत घातलेत त्याचा करते. आणि टोमॅटोची चटणी करणार आहे. टोमॅटो खूप सारे आणलेत काल बाजारातून, आणि खोबरं पण आहे, खोबऱ्याची चटणी थोडीशी करेल. चला मग दाखवते तुम्हाला मस्त अशी टोमॅटोची चटणीची recipe. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत आणि हे आहे ते पीठ.
छान याचे आपण आता डोसे करून घेऊया. आणि सोहमचा जो हा लोखंडी तवा आहे ना सोहमकडं, मग ते छान तयार झाला आहे, अगदी गुळगुळीत झाला आहे, गुळगुळीत मस्त झाला आहे. याच्यावर करून घेते. लोखंडी तवा आहे हा, काय माहिती कसे येतात बघू. तर टोमॅटोची चटणी करायसाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. कांदा आहे एक मोठा कांदा आहे, दोन टोमॅटो घेतलेत आणि ह्याच्यामध्ये आहे काय आपलं मिरची आहे, लाल मिरची, लसूण, पांढरे तीळ आहेत, एक इंच आलं आहे आणि थोडीशी चिंच घेतली. चिंच नसेल तर आमचूर पावडर घातली चालेल. आणि डाळ आहे उडदाची आणि दोन चार मिरीदाणे घेतलेत आणि थोडंसं जिरं घेतलं. तर ह्याची आपण फोडणी करणार आहोत. ते सगळ्याच फोडणीमध्ये असं चांगलं परतून घेऊन मग चटणी ग्राइंड करून घ्यायची. आणि तुम्हाला सांगायचं, काल मी हे पेरू आणले, म्हणजे मला वाटलं हे गावठी पेरू असतील, म्हटलं शुगरसाठी खायला चालतात म्हणून आणले. सत्तर रुपयाचे काहीतरी चार आले होते. आणि असे पेरू आहेत ना की त्याला काही चवच नाही. हे बघा, खाऊन बघितले मी, अजिबात चांगलं नाही. काय सांगायचं, चला चालायचंच, तर खायला लागतं. त्यांचा सोहम काय खाणार नाही, त्याला काय असलं आवडत नाही, मग चांगलं नसेल तर. चला हे घालूया फोडणीमध्ये. तेल थोडंसं घातले मी, थोडंसं तेल घालायचं, जास्त नाही. कांदा थोडा परतून घ्यायचा आणि मग टोमॅटो घालायचा.
घाल घाल तीळ जाईल.
चालते काय, आता टोमॅटो घालते. टोमॅटो घातले ना की मीठ घालायचं, म्हणजे लगेच टोमॅटो मऊ होतात. आहे हे बघू शकता, टोमॅटो अगदी मऊ झालाय. याच्यामध्ये एक ओली मिरची पण घातली मी, तिखट हवा असेल तर घालायची एखादी मिरची, नाही घातली तरी चालते, ऑप्शनल आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड करून चटणी करूया. पण सोम आमचा आंघोळ करून येतोय, थंड होईल दोन मिनटं. बाबा ड्रायफ्रूट ठेवलं तर समजून जाते, मी खाल्ले माझे.
फोडणीला बघा उडदाची डाळ घातले, आता जिरं मोहरी घालूया. मोहरी घातले, जिरं, थोडासा हिंग आणि कढीपत्ता. चटणी बनवून झाले आणि सोमची आंघोळ वगैरे झाली. आता तो देवपूजा करतोय. देवबाप्पा आहे, त्या स्वच्छ केले देवबाप्पा, त्यामुळे छान वाटते, अगदी प्रसन्न. एक सरस्वती मातेची मूर्ती पण आहे इथं. छान असा तवा गरम करून घेतलाय, थोडंसं तेल घालूया आधी आणि पाणी शिंपडायचं. जरा तापू दे चांगला. डोशाचं पीठ पातळ नको,
तूप घाल जरा.
तूप घालते. तूप जरा घट्ट झाले आता, इकडे थंडी आहे ना. हा जरासा तवा मला वाटते मध्ये पातळ आहे ना सुमो. खूप दिवसांनी करते मी याच्यावरती,
गॅस फास्ट कर की.
नको मग जळतोय ना.
तवा तर चांगला असा वाटतो, गुळगुळीत आहे एकदम बघितताना.
आणि त्यावेळेला तव्यावरच करायचं, दुसऱ्या तव्यावरतीच करायचं.
कुठला घावनांचा त्याच्यात येते ना.
याच्याबरोबर हे चपातीसाठी ठीक आहे फक्त. चिकटला तो.
हे बघा मंडळी, याच्यामध्ये चिकटायला लागले, म्हटलं हा तवा घ्यावा. काईल आहे माझ्याकडं, जळला पण <laughs> वाट लागली याची वाट. ॲक्च्युली हा तवा की नाही असा मध्ये आहे ना पातळ आहे, तर लोखंडी तव्यामध्ये चांगलं निघतंय. हा मध्ये पातळ आहे त्यामुळे तसं होतंय. एक दोन होणार तसा होणार. तवा तापायला लागेल आता, दोन मिनटं चांगलं तापून घेते मग करते. त्याच्यामध्ये मग खूप दिवसांनी काढलं ना, त्याच्यामुळे ते थोडंसं मोडलं एखाद दुसरं, मग होईल. आता असा कलर यायला पाहिजे, जळलेला कलर नाही यायला पाहिजे ना.
हम्म.
<laughs> जेव्हा येईल तेव्हाच ती खुशी होईल, आनंद होत नाही तो चांगला आल्याशिवाय. सो मस्त आता खाऊन घे सोम. सोमनं हा खाऊन बघितला, छान झालाय, चांगलं झालं सोमू. चटणी वगैरे हां खाल्लंय थोडंसं म्हटलं तर. सोम इकडे बघायला मुंजा मुंजा कशावर रे सोम? सोनी लिव्हर ना, हॉटस्टारवरती.
हॉटस्टार.
आम्ही पण बघितले मुंजा पिक्चर आहे. गहू करू का चार? बघू का येतात काय करू.
करून बघ.
सोहमला घावणं करायला शिकवते. थोडंसं तांदळाचं पीठ भिजवून घेतलं आहे आणि ही काईल ना खूप दिवस आम्ही वापरलेली नाही आहे. म्हणजे सोहमनं सोहमकडंच आहे ती, पीठ नव्हतं ना सुमो.
तांदळाचं पीठ संपलेलं ना.
तर मैत्रिणींनो, माझा सोहम कसा छान अगदी पातळ घावण सोडतोय बघा, एकसारखा, अजिबात अजिबात दाट होत नाही त्याचं.
शेवटी जरा जाड पडला, वाफ आली.
मीडियम करायचं आहे, लई बारीक पण करायचं नाही. एक इकडं केलं आहे मी.
जाळ्या जरा पडेना काय माहित का.
पीठ जरा जाड आहे ते, जरा भिजत घालायला पाहिजे. भाजू दे थांब. साईडने सुटायला लागलं ना की मग परतायचं. वरनं पण तेल.
जरासं.
येईल हळूहळू केलास ना मग येईल. असं कधीतरी संध्याकाळी आलास ना शाळेतनं, मग नाश्त्याला संध्याकाळच्या करत राहा. म्हणजे संध्याकाळी हलकं फुलकं पण होतं, चहाबरोबर खायला येते. मस्त अशी घावणं केलेली आहेत मी, छान जाळीदार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, see you soon.